सगळ्यांचं मनापासून स्वागत. मकर संक्रांत जवळ आलेली आहे आणि आज मला जोडवी आणि पैंजण घ्यायचं आहे, त्यासाठी आता आम्ही निघालेलो आहोत.
तर ती झाली वरची माका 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 बरोबर झाले शोभाने मला झाले.
जानेवारी महिन्यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. आणि मकर संक्रांत हा सण उन्हाळा आणि थंडी ह्या दोन ऋतूंनाही जोडणारा सण आहे. कारण मकर संक्रांतीनंतर थंडी हळूहळू कमी होते आणि ऊन वाढायला लागतं. त्याचप्रमाणे बायकांना संक्रांतीच्या दिवशी देव मंदिरामध्ये जातात, देवाला ओवसतात. म्हणजे आमच्याकडं तर गावाकडं तर आम्ही ओवसायला हे जात असतो आणि त्यासाठी आम्ही सगळे दागिने घालून व्यवस्थित आवरून देवाला जातो. आणि माझं पैंजण तुटलेले, त्याच्यामुळं मग आज मी पैंजण घ्यायला आलेली आहे. आणि दुकानामध्ये तर पैंजणाच्या भरपूर व्हरायटी आहेत. कोणतं घ्यावं आणि कोणतं नाही असं होतं. इतके छान छान पैंजण आलेले आहेत आणि जोडवी तितकी छान छान आलेली आहेत. त्या पण आपल्याला आपल्या बजेटमध्ये बसणारा आणि व्यवस्थित डिझाईन वगैरे असणारा आणि टिकाऊ असं घ्यायचं आहे. त्याच्यामुळं मग मी असे व्यवस्थित सगळे भरपूर पैंजण बघितले, पायात घालूनही पैंजण बघितले, कारण आपल्या आधी साईजला बसतं आहे की नाही हे पैंजण बघितलं आणि त्यातलं मला एक छान आवडलं पैंजण, त्यामुळं आता मी ते सिलेक्ट केलेलं आहे. पैंजण घेताना रोज वापरण्यासाठी पैंजण आणि कधीतरी घालण्यासाठी पैंजण असंही बघून घ्यावं लागतं आहे. कारण जे आपण पैंजण घेतो ते जे असे नवीन आलेले आहेत ना पैंजण, ते खूप दिवस टिकत नाही, मग लगेच तुटतात. त्याच्यामुळं मग पट्टीमधलंच पैंजण मी घेतलं आणि जोडवी अशी छान मला आवडली ही जोडवी, त्याच्यामुळं मग ही जोडवी घेतली मी. नेहमी वापरतो त्याच्यापेक्षा जरा वेगळी वाटली म्हणून ही जोडवी घेतली. चांदीचे कानातलेही छान होते, पण चांदीचे कानातले काळे पडतात आणि कुंकवाचे करंडही मस्त आलेले आहेत, तेही पाहिले. सोनं तर केवढं महाग झालेलं आहे, सामान्य माणसाचं तर सोनं घेण्याची काही हिंमतच नाही. आणि हा बघा दशावतारी हार आहे, हा मी पहिल्यांदाच पाहिला सोन्याच्या दुकानात, त्याच्यामुळं मी त्याचा फोटो काढला. आणि त्यानंतर आम्ही गेलो भाजी मार्केटमध्ये आणि मी मस्त अशा भाज्या घेतल्या. पंढरपूरहून आत्ताच आलेलो आहे आणि आल्यानंतर फक्त चहाच बनवला आहे आणि आता किराणा भरून ठेवते. तर हे बघा हा गूळ आणलेला आहे, त्यानंतर शेंगदाणे, तांदूळ, हा नेहमीचाच किराणा आणलेला आहे. एवढ्या दोनच वस्तूत भरलं. आणि हे तिळही आणलेले, तीळ आता संक्रांतीसाठी लागतील. आणि बाकीचं मग काय साबण पावडर वगैरे आणलेले. आणि आज मुख्य म्हणजे भाज्या खूपच स्वस्त होत्या, त्यामुळे हे बघा मेथी आणलेली 10ला एक पेंडी होती. आणि कोथिंबीर आणलेली 20ला 4 पेंड्या मिळाल्या. म्हटलं कोथिंबीरीच्या वड्या बनवाव्यात म्हणून कोथिंबीर आणलेली आहे. आणि हे ओला वाटाणा आहे. त्यानंतर ही वाळकं इथे बघा, देशी वाळकं आणली, ही 30 रुपये किलो होती. आज पंढरपूरच्या बाजारामध्ये भाज्या भरपूर स्वस्त होत्या. आणि गाजरं तर 20 रुपये किलो होती. त्यामुळे असं ह्या सगळ्या भाज्या मी आता भरून ठेवलेल्या आहेत. मस्त भाज्या मिळाल्या मला आज. आणि आज अख्खा दिवस पंढरपूरमध्येच गेला, बाकीची खरेदी होती. आणि आज मी पैंजण घेतला आणि जोडवी घेतली. आता संक्रांतीसाठी पैंजण आणि जोडवी नवीन मी घेतच असते. तर हे बघा अशी जोडवी घेतलेली आहेत मी, ही अशी जोडवी घेतलेली आहेत. आणि पैंजणही घेतलं. हे असं पैंजण घेतलं. माझं पैंजण तुटलं होतं, त्यामुळं ज्याच्यासाठी गेले होते त्याच गोष्टी दाखवायच्या राहिल्या. आणि ही पैंजण आणि जोडव्याची आज खरेदी केली. चला आता स्वयंपाकाला लागते.
आपण जेव्हा बाजारातून भाज्या आणतो त्या भाज्या सगळ्या धुवून आणलेल्या असतात, कारण त्यांचाही काही दोष नसतो, चिखल लागलेला असतो आणि चिखल बघून गिऱ्हाईक घेत नाही, त्याच्यामुळे ते सगळे भाज्या धुवून आणतात आणि त्याच्यामुळं मग त्या आपण जर फ्रीजमध्ये ठेवल्या तर त्या नासून जातात. त्याच्यामुळं भाज्या आणल्यानंतर लगेचच त्या निवडून व्यवस्थित स्वच्छ करून ठेवायला पाहिजेत फ्रीजमध्ये, कारण भाज्या लगेच एक सडतात आणि खराब होऊन जातात. कोथिंबीर तर इतकी पाण्यात भिजवलेली असते की ती निवडूनच ठेवावी लागते. त्यामुळं भाज्या जेव्हाही आपण आणू बाजारातून, एकदम जेव्हा जास्त भाज्या आणतो तेव्हा त्या सगळ्या निवडून व्यवस्थित ठेवायच्या फ्रीजमध्ये. आता मी ही आणलेली मेथी इतकी पाण्याने ओली होती की त्यामुळं मी आत्ता ती पहिल्यांदा निवडून घेतली आणि आता मी भाजी बनवूनच घेतली मेथीची. मग.